काँग्रेस नेत्या रश्मी बर्वे यांचे चांभार अनुसूचित जातीचे जात वैधता प्रमाणपत्र रद्द करण्याचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने मंगळवारी अवैध ठरवला. न्यायालयाने तातडीने बर्वे यांना जात वैधता प्रमाणपत्र जारी करण्याचे आदेश दिले असून पडताळणी समितीवर बेकायदेशीर वृत्ती केल्याबद्दल 1 लाख रुपये दंडही ठोठावला. न्यायमूर्तीद्वय अविनाश घरोटे व मुकुलिका जवळकर यांच्या निर्णयामुळे बर्वे यांना मोठा दिलासा मिळाला आहे. या प्रकरणी सुरुवात पारशिवनी तालुक्यातील गोडेगाव टेकाडी येथील वैशाली देविया यांच्या तक्रारीनंतर झाली होती, ज्यात बर्वे यांच्या जात वैधता प्रमाणपत्राच्या वैधतेवर प्रश्न उपस्थित केला होता. समितीने 28 मार्च रोजी बर्वे यांचे प्रमाणपत्र रद्द केले आणि त्यानंतर 2 एप्रिल रोजी विभागीय आयुक्तांनी बर्वे यांचे जिल्हा परिषद सदस्यत्व रद्द केले. काँग्रेसने बर्वे यांना रामटेक मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी दिली होती, पण जात वैधता प्रमाणपत्र रद्द झाल्यामुळे त्यांचे नामनिर्देशनपत्र देखील रद्द झाले होते. आता त्यांच्या सदस्यत्वाचा निर्णय येण्यामुळे त्यांच्या राजकीय कारकिर्दीत पुन्हा उजाळा येईल.
मान टीका कपाळाचा मान, झुमके कानाची शान, कंगन हाताची गरिमा आणि हार गळ्याचा गौरव. या नवरात्री देवी रूपी नारीला द्या लोंदे ज्वेलर्सच्या मर्मबंध कलेक्शन मधून एक अनमोल उपहार. लोंदे ज्वेलर्स, मोदी नंबर 2, सीताबर्डी आणि बाजार रोड, गोकुळपेठ.
खुशियों का आगाज लोंदे ज्वेलर्स के साथ.